अलिबाग शहरातील मौजे शिवळकर नाका येथे दिनांक 28 जून 2025 रोजी पहाटे 6च्या सुमारास अलिबाग शहरात नाकाबंदी करत असताना जयप्रकाश संपत पटेल हा संशयित रात्री 3:15 वाजण्याच्या सुमारास अलिबाग बस स्थानकाकडे पायी चालत येत त्याला आवाज देऊन थांबवले. त्याच्याकडे असलेल्या असलेल्या काळ्या रंगाची बॅग तपासली असता विमल गुटख्याचे दोन पॉकेट मिळाले. मिळालेल्या पाकिटाबाबत विचारणा केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरं देत पोलिसी खाक्या दाखवला असता जयप्रकाश याने सांगितले की जयप्रकाश हा गुटखा विक्रेता असून तो मुंबई येथून ST बसने विमल गुटखा, राजश्री गुटखासहित इतर प्रकारचा गुटखा घेऊन अलिबाग येथे आला असून त्याने शिवलकर नाक्यावरील दिशिता पानशॉप येथे दिला असल्याबाबत माहिती दिली. त्यानंतर तपास पथकातील अधिकारी पोलीस उपनिरीक्षक दीपक मोरे, पोलीस उपनिरीक्षक बैराम केंद्रे, पोलीस हवालदार म्हात्रे पाटील, महिला पोलीस हवालदार घरत, पोलीस शिपाई नांदगावकर, जाधव आदींनी जयप्रकाश संपत पटेल याला सोबत घेऊन शिवलकर नाक्यावरील यश नागवेकर याच्या घरी गेले. त्यावेळी यश नागवेकर हा त्याच्या घरातच बसलेला होता. त्याच्या घरात अधिक शोध घेतला असता घरात महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला विमल गुटखा, इतर प्रकारचा गुटखा व देशी विदेशी दारू, बियर आदी 68,049 रुपये 50 पैसे किमतीचा मुद्देमाल मिळाला आहे. तसेच जयप्रकाश संपत पटेल याच्याकडे असलेल्या बॅगमध्ये रोख रक्कम सहित 10,940 रुपये किमतीचा मुद्देमाल आढळून आलाय. याबाबत अलिबाग पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून अधिक तपास पोलीस निरीक्षक किशोर साळे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक मुसळे या करत आहेत. कर्जत लाईव्हसाठी अमोल कुमार जैन, रायगड.